शिवपुराणमध्ये भगवान शिवांनी सांगितलेल्या सर्व समस्यावरील वीस तोडगे. शिवपुराणात भगवान शिवाने विविध गोष्टी सांगितल्या आहेत, ज्यामध्ये मानवाच्या जीवनातील समस्या आणि त्यावर उपाय सुचवले आहेत. काही महत्त्वाच्या समस्यावरील वीस उपायांचे स्पष्टीकरण खाली दिले आहे. पहिला आहे अहंकार तुटवणारा उपाय. भगवान शिव म्हणतात, अहंकार ही जीवनाच्या सर्व समस्यांचा मूळ आहे. त्यासाठी विनम्रता आणि दुसऱ्याच्या चुकांना सहन करण्याचा साधक मार्ग आहे. दुसरा, विकारांचे निवारण. भगवान शिव शरीर आणि मनाच्या विकारांपासून मुक्त होण्यासाठी योगाभ्यास आणि साधना करण्याची सूचना देतात. तिसरा आहे कर्माचं फळ. तुम्ही जे कर्म करता तेच तुमच्या भविष्याचा मार्ग ठरवते, असे शिवपुराणात सांगितले आहे. त्यामुळे शुभकर्म करा, वाईट कर्मे टाळा. चार, ध्यानाचे महत्त्व. भगवान शिव सांगतात की नियमित ध्यानाने मानसिक शांती आणि अंतःकरणाची शुद्धता प्राप्त होऊ शकते. पाचवा आहे स्वतःचे स्वरूप ओळखा. तुम्ही भगवान शिवासारखेच आत्मा आहात, असे शिव म्हणतात. आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी सत्य आणि साधना आवश्यक आहे. सहावा, संगतीचे महत्त्व. शिवपुराणात सांगितले आहे की आपल्या सहवासात चांगले लोक असावेत. जेव्हा चांगल्या व्यक्तीशी संगती साधली जाते, तेव्हा आपल्या जीवनातील समस्यावर विजय मिळवता येतो. सात, नफस आणि लाभ. भगवान शिव व्यक्त करतात की जीवनात एकदाच मिळालेल्या नफ्याच्या मागे न धावा, अधिक कमाईची लालच नको. आठ, संतोष. संतोष हीच खरी संपत्ती आहे, असे भगवान शिव सांगतात. संतुष्ट जीवन जगणे म्हणजे समस्यांवर विजय मिळवणे. आठ, पापाचा नाश. भगवान शिव म्हणतात, पापांपासून मुक्त होण्यासाठी शुद्धतेचा मार्ग अनुसरा. पापे किंवा दुष्कर्म टाळणे हे आपल्याला समस्यांपासून मुक्त करतो. दहा, शक्तीची पूजा. शिवपुराणानुसार आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी नियमित शक्तिपूजा आवश्यक आहे. अकरा, समयाचे मूल्य. भगवान शिव सांगतात की वेळ अनमोल आहे. त्याचे योग्य उपयोग करणे जीवनातील अडचणींचे निराकरण करू शकते. बारा, धैर्य आणि साहस. समस्यांचा सामना करताना धैर्य आणि साहस आवश्यक आहे, असे भगवान शिव सांगतात. हिंमत न गमावता पुढे जावे. तेरा, लक्षावर लक्ष केंद्रित करा. शिवपुराणात स्पष्ट केले आहे की आपल्या जीवनाच्या उद्देशावर लक्ष केंद्रित करूनच आपण समस्यांचे समाधान करू शकतो. चौदा. दया आणि करुणा. दया आणि करुणा हा सर्वोच्च धर्म आहे असे भगवान शिव म्हणतात. दुसऱ्याच्या दुःखाची कदर करा आणि त्याची मदत करा. पंधरा. विश्वास ठेवा. भगवान शिव सांगतात की स्वतःवर आणि ईश्वरावर विश्वास ठेवा. अशा विश्वासामुळे जीवनातील सर्व समस्यांवर मात करता येईल. सोळा. योग्य मार्ग निवडा. शिवपुराणात दिलेले आहे की योग्य मार्गाची निवड करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. चुकलेल्या मार्गामुळे समस्यांचा सामना करावा लागतो. सतरा. परिवर्तनाचा स्वीकार. भगवान शिव मनुष्याला सांगतात की जीवनामध्ये बदल अपरिहार्य असतात. बदलांचा स्वीकार करा आणि नवीन मार्गांवर जाऊन समस्यांचे समाधान करा. अठरा. पारिवारिक संबंधाचा महत्त्व. शिवपुराणानुसार परिवारातील आपुलकी आणि एकता आपल्याला मानसिक शांती प्रदान करते. एकोणावीस. सेवा व परोपकार. शिवपुराणात भगवान शिव सांगतात की दुसऱ्याची सेवा करणे आणि परोपकार करणे जीवनातील सर्व अडचणींवर विजय मिळवते. शेवटचा आणि विसावा पॉईंट, प्रेरणा घेणे. तुम्ही ज्या गोष्टीत विश्वास ठेवता त्यापासून प्रेरणा घ्या असे भगवान शिव सांगतात. या प्रेरणेमुळे तुम्ही जीवनातील प्रत्येक समस्येवर मात करू शकता. ही सर्व मार्गदर्शक तत्वे शिवपुराणामध्ये सांगितली आहेत आणि ती तुमच्या जीवनातील समस्यांचे समाधान करण्यासाठी मार्गदर्शन करू शकतात. तो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवावे आणि अशाच प्रकारच्या पौराणिक कथेसाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.